हॅलो, नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. आणि इकडे बघा, फायनली माझी तहान लागल्यावर विहीर खोदायला जाऊ ना तशी परिस्थिती आता आता झालेली. ही साडी आहे ना भाऊबीजेची आहे आणि मला ती आता म्हणजे दुसऱ्या दिवसासाठी लावायची होती. आणि आदल्या दिवशी माझा इथं शिवायचं काम चालू होतं बघा. कारण आहे ना मशीन पण माझी, मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं बघा, माझी मशीन पण बिघडलेली ना, त्याच्यामुळं मी जास्त काही लक्ष पण दिलं नव्हता. आणि इतर पण दुसरे असे कामं आपल्याला घरात असतात, त्याच्यामुळं मला वेळ पण मिळत नव्हता. आणि आता बघा इथं माझी फायनली ब्लाऊज शिवायची तयारी चालू होती. आता तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये कळेलच मी कुठे जाण्यासाठी ही ब्लाऊज म्हणजे ही साडी शिवत होते. तर बघा इथं माझं आता साडीतून ब्लाऊज पीस काढण्याचंच काम चालू होतं. मी नेहमी अशाच पद्धतीने म्हणजे साडीतून ब्लाऊज पीस काढते, जेणेकरून मग साडी ब्लाऊज म्हणजे व्यवस्थित असं ब्लाऊज पीस निघतो. म्हणजे साडीचा पण एक टोक लांब असं काय होत नाही, व्यवस्थित समान असा ब्लाऊज पीस पण निघतो. तर तीच पद्धत. आणि तसं पण ही साडी आहे ना म्हणजे एकदम सरळच होता, तसा पण सरळ कट केला असताना तरी पण चालला असता. पण ज्या प्रिंटेड साड्या असतात ना साध्या आपल्या प्रिंटमध्ये, त्या साड्यांचा बराच असा क्रॉस असा ब्लाऊज पीस निघतो असो. तर बघा इथं या ब्लाऊज पीस म्हणजे व्यवस्थित असा ब्लाऊज पीस कट करून घेतला मी याच्यातून. आणि लगेचच ब्लाऊजची कटिंग वगैरे करून मला हा म्हणजे लगेचच शिवायचा होता. रात्रीचे 12 वाजता आम्ही घरून निघणार होतो, तोपर्यंत माझी इतर सर्व म्हणजे पॅकिंग वगैरे काहीच झाली नव्हती जायची. जे कपडे बिपडे आम्हाला म्हणजे 2 रात्री आणि 1 दिवस असा आमचा होता काहीतरी ट्रिप, 1 डे ट्रिप. तर तिकडेच आम्हाला जायचं होतं. आणि माझा आता आयत्यावर असा काम चालू होता. आणि जवळजवळ मला तर वाटतं आता मी 11:15 वाजता, 11 11:15 वाजताच ही मी ब्लाऊज कटिंग करायला बसलेली. अजून माझं जेवण पण दुपारचं काही झालं नव्हतं. म्हटलं पहिल्यांदा कटिंग करून घेईन आणि मग नंतर एकीकडे जेवण होते तोपर्यंत मी एकीकडे मग स्टिचिंग करायला घेईन हा ब्लाऊज. अगोदर बरेच दिवस असा विचार माझा चालू होता की कुठलं म्हणजे कुठली डिझाईन शिवू, फ्रंट नेकला शिवू की बॅक नेकला शिवू. मी जास्त करून बॅक नेकला तुम्ही बघत असाल, बॅक नेकला माझ्या तरी ब्लाऊजांना मी जास्त करून डिझाईन काही ठेवत नाही. ठेवली तर फ्रंट नेकला नाहीतर मग स्लीव्जला, असंच माझं काहीतरी असतं. तर बरेच दिवस विचार करून एक डिझाईन ठेवलेली मी आणि आता आयत्यावर मी दुसरी डिझाईन शिवायला घेतलेली. म्हणजे माझं तरी नेहमी असंच होतं, बघते म्हणजे विचार मनात एक वेगळाच असतो आणि शिवताना माझ्या मनात वेगळी डिझाईन येते. तर बघा आता सध्या ही ट्रेंडिंग फ्रंट नेक डिझाईन आहे. मी म्हणजे अचानकच असा ब्लाऊज कट करायच्या आधी असाच मोबाईल घेतलेला, तर मला असा म्हणजे या गळ्याचा फोटो दिसला, म्हणून म्हटलं मग असाच शिवीन असं माझ्या मनात आलं. मी जास्त करून या स्लीव्हला डिझाईन करणार होती, पण अचानक मला हा फ्रंट नेकची डिझाईन दिसली, तर मग मी तीच कट करायला घेतलेली. बघा इथं एकदम साधी आणि सिम्पल, म्हणजे दिसायला थोडी फॅन्सी आहे आणि तशी पण साडी माझी काठपदरमध्ये आहे, तरी पण मला हीच डिझाईन शिवायची होती. म्हणजे थोडा काठपदर आणि थोडी फॅन्सी, म्हणजे कुठेही आपण दोन्ही जसं देवा ठिकाणी किंवा कुठेही आपण ही साडी लावू शकतो. फॅन्सी पण ब्लाऊज होईल आणि साडी पण जरा काठामध्ये आहे. तर बघा मी कटिंग तुमच्यासोबत शेअर करते या फ्रंट नेकची. एकदम सोपी आहे आणि मी तरी पहिल्यांदाच बघितलेला आणि शिवलेला पण पहिल्यांदाच, पण परफेक्ट जमलेला. आणि तुमच्यापैकी पण म्हणजे कोणी शिवत असाल ना स्वतःचे स्वतः ब्लाऊज, तर एकदा ट्राय करून बघा. म्हणजे ड्रेसला पण मी बरेच टॉप्स वगैरे बघितले ना, ड्रेस त्यांचे पण असेच नेक बघितलेले मी, म्हणून म्हटलं बघू एकदा असा ब्लाऊज ट्राय करून, त्यानंतर मग शिवीन एखादा टॉप पण असाच. तर बघा, म्हणजे बोटनेक टाईप आहे हा गळा पुढून आणि मागून.
बघा, शोल्डरची लांबी मी इथं 7 इंच अशी घेतलेली, कारण
मला म्हणजे नेहमी आपला जो रेग्युलर ब्लाऊज असतो ना मागे नॉट बांधायचा, त्याला मला 5.5 5.75ची शोल्डर जमतो. पण आता कसा हा जरा पास येईल ना आपला बोटनेक टाईप, तर मी 7 इंचाची घेते, जेणेकरून मग 3 इंच माझा शोल्डरला जाईल आणि म्हणजे अर्धा अर्धा इंच इकडून तिकडून कट होईल नेकमध्ये आणि स्लीव्जमध्ये. आणि मग 4 इंच मी इकडे नेकसाठी घेतलेला, कारण म्हणजे जरासा रुंदच मला नेक पुढचा आवडतो. तर इथे बघा, अशा प्रकारे मग जो शोल्डर साईडला तुम्हाला दिसत असेल, मी सरळ अशी रेषा मारली, ती 4.5 इंचावर मारले आणि 1.5 इंच वर घेऊन परत मी 6.5चा खाली डीप गला घेतलेला पुढचा. अशा पद्धतीने तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे नक्कीच एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला म्हणजे
शिवायला पण एकदम सोपा पण आहे आणि
दिसायला पण मस्त वाटतं. तर बघा, लगेचच मी एकीकडे जेवण बनवायला मला तर वाटतं ठेवलेलं की नाही, डायरेक्ट मी कट तर स्टिचिंगच करायला घेतलेलं. आणि सकाळी असंच नाश्ता झालेला आमचा, चपात्या वगैरे, मग त्याच्यामुळं काही इतकी भूक पण नव्हती, म्हणून म्हटलं शिवूनच घेते मी इकडं. तर बघा, इथं ब्लाऊज पण माझा बऱ्यापैकी शिवून झालेला आणि मला तर वाटतं माझा हा 1 12:45पर्यंत मी पूर्ण ब्लाऊज शिवून माझा रेडी केलेला.
तुम्हाला जर प्रॉपर या नेकची कटिंग स्टिचिंग जर पाहायची असेल ना, तसे पण यूट्यूबवर बरेच म्हणजे या नेकच्या
डिझाईन्स वगैरे, सॉरी, या नेकच्या कटिंग स्टिचिंग अपलोड केलेल्या आहेत. पण माझी जी सोपी पद्धत आहे ना आणि मी पहिल्यांदा शिवला आहे ना, तरी पण इतका परफेक्ट बसला आहे ना, तीच पद्धत मी तुम्हाला म्हणजे नक्की शेअर करेन. जर मला म्हणजे तुम्हाला हवी असेल ना कटिंग स्टिचिंगची म्हणजे माहिती, तर मला कमेंट करून कळवा, मी नक्कीच शेअर करेन तुमच्यासोबत. आणि इकडे बघा, जरी हा मी पहिल्यांदा शिवला असला ना, तरी पण माझा मला तर वाटतं हा 1.5 तास लागलेला मला ब्लाऊज शिवायला, कारण जरा विचार करूनच शिवायचा होता आणि दुसऱ्या दिवशीच लावायची होती. त्याच्यामुळं मला काय याच्यातून म्हणजे असा फेल जाऊन द्यायचा नव्हता मला हा ब्लाऊज, काही पण करून व्यवस्थितच बसवून घ्यायचा होता. तर बघा, लगेचच फिटिंग वगैरे झाली आणि मागे आहे ना मी याला डायरेक्ट स्क्वेअर टाईप म्हणजे चौकोनी असा गळा शिवलेला बोटनेक वरून आणि इकडं खाली चौकोनी गळा शिवलेला. आणि
स्लीव्ज तर सिम्पलच ठेवलेले मी, 10 इंचाचे स्लीव्ज असतात माझे, मग ते सिम्पलच ठेवून दिले, कारण जास्त पण चकाबका मला मग नको, म्हणून मी सिम्पलच असे स्लीव्जची डिझाईन ठेवून दिली इथं. आणि मग मी त्यानंतर जेवणाच्या तयारीला लागले. पण मला काय इतकं म्हणजे तामझाम करायचं नव्हतं, सिम्पलच आपलं जेवण बनवायचं होतं, त्याच्यामुळं मग इतका काय वेळ पण लागणार नव्हता, म्हणून मग मी हा ब्लाऊज पण शिवून घेतला. जेवण वगैरे होईपर्यंत मग माझी पॅकिंग वगैरे किंवा काय घेऊन जायचं असेल ते कपडे वगैरे काय वॉश करून घ्यायचं होतं, असंच माझं काहीसं चालू होतं. बॅग वगैरे घे बघून व्यवस्थित असं. तर बघा, असा काहीसा ब्लाऊज मी असा नेक झालेला माझा आणि मस्तच वाटत होता मला पण. अजून एखादा ब्लाऊज शिवेन मी असाच, कारण बरं वाटत होता त्याच्यामुळं. तर बघा, आणि ही साडी लगेचच मग मला तर वाटतं ही संध्याकाळी मी साडीला फॉल लावलेली, पण मी हीच क्लिप यासोबतच शेअर केली तुमच्यासोबत. तर बघा, लगेचच मी या साडीला फॉल म्हणजे साईडला मी या मशीनवरच साडीला फॉल लावत असते नेहमी, साईडला शिलाई वगैरे, कारण माझ्याकडे बिडिंगची मशीन नाही त्याच्यामुळं. आणि मग वर केलीच तर हात शिलाई, नाही तर मग डायरेक्ट आपली मशीनची शिलाई मारते मी. पण सिम्पल साड्या असतील ना डेली वेअरच्या, तर मग त्यांना मी डायरेक्ट मशीनची शिलाई मारते. आणि जर चांगल्या साड्या असतील तर मग मी त्याला हातशिलाई करून घेते. तर बघा लगेचच माझं माझं तरी या साडीचं पूर्णच काम करून घेतलं. मग शिलाई पण लगेचच मारून घेतली. जसं की तुम्हाला सांगितलं मी ही रात्री शिलाई मारून घेतलेली जायच्या म्हणजे काही तास अगोदर. तर बघा मुलांचे कपडे वगैरे मला तर वाटतं मी याआधी भरून ठेवलेले काव्याची यांच्या आणि काव्याच्या पप्पांचं. फक्त माझी ही साडीच मला म्हणजे ही साडी घेऊन जायची होती आणि तिकडे गेल्यावर मला ही साडी नेसायची होती आणि जाताना वेगळी साडी नेसायची होती. मग ती पण लगेच शिलाई मारून वगैरे व्यवस्थित बॅगीमध्ये भरून घेतली मी. आणि त्यानंतर मग म्हटलं जाण्यासाठीचं म्हणजे जायच्या अगोदर तिकडे घेऊन जाण्याचा आमचा म्हणजे एक वेळेसचा डब्बा घेऊन जायचा होता, टिफिन भाकरी वगैरे. आणि तिकडे गेल्यावर मग एक वेळेसचं जेवण तिकडेच होणार होतं. तर बघा मी परत एकदा तुम्हाला अशी म्हणजे प्रॉपर डिझाईन दाखवते. लेस वगैरे मी काही लावली नाही, कारण मला जास्त करून मी माझ्या ब्लाउजांना तरी लेस नाहीच लावत, कारण मला लेस आवडत नाही जास्त. मी जसं काय असेल ना नॉट वगैरे पण मी म्हणजे कपड्याचेच बनवून लावत असते, मला विकतच्या नॉट पण आवडत नाही. तर बघा अशा प्रकारे आपला हा ब्लाऊज पूर्ण रेडी आहे. आणि बघा तुम्ही पण एकदा ट्राय करून, जर तुम्हाला म्हणजे असं सांगून समजलं असेल तर, आणि जर नसेल समजलं तर मला नक्कीच कमेंट करा. मी तुमच्यासोबत ती पुन्हा एकदा पूर्ण सुरुवातीपासून कटिंग स्टिचिंग तुमच्यासोबत शेअर करेन. तर बघा आता ही दुपारची जेवणाची व्हिडिओ मी अशीच म्हणजे शूट केलेली, तर म्हटलं आता ही पण शेअर करावी. तर जेवणामध्ये काय इतकं मी काय स्पेशल असं बनवलं नव्हतं. सुकी मच्छीच बनवायला घेतलेली मी. तर गरम पाण्यामध्ये तुम्ही बघत असाल आता सुक्या वाकट्या, ज्या सुक्या वाकट्या असतात ना त्या गरम पाण्यामध्ये ठेवून मी थोडा वेळ ठेवून देते, म्हणजे 10-15 मिनटं. मग ते चांगले धुवून व्यवस्थित अशा मग रस्सा त्यांचा बनवते. तर बघा कांदा, टोमॅटो, लसूण सर्व मी तेलामध्ये टाकून सिंपल पद्धतीने जशी आपण भाजी बनवतो ना तशीच, म्हणजे कुठलीही भाजी बनवतो ना तशीच, फक्त त्याच्यामध्ये सुकी मच्छी, वांगे, बटाटे असे कट करून टाकलेले. आणि एकीकडं मुलांसाठी मी खिचडी भात बनवत ठेवलेला, कारण काव्याला खायचा होता खिचडी भात. मग तिच्यासाठी मी एकीकडे खिचडी भात बनवत ठेवलेला आणि जो साधा भात होता ना तो आपला बनवून तुम्ही ते बघत असाल साईडला पातेला आहे तिथे तशीच आपला सफेद भात जो आपला साधा भात होता ना आम्हाला आमच्या जेवणासोबत, तर तो पण मी अगोदरच बनवून घेतलेला. आणि म्हणूनच माझा लगेचच जेवण पण झालेलं माझा, कारण इतका काही वेळ पण लागणार नव्हता. असं तर इकडं माझं जेवण वगैरे बनवणं चालू होतं आणि जियांश होता मला तर वाटतं या घरात, मी म्हणजे या दिवशी घरात मी म्हणजे अगोदर तुम्हाला सांगायला विसरले, जेव्हा ब्लाऊज वगैरे कटिंग करायच्या अगोदरच मला म्हणजे आदल्या दिवशीच अंगणवाडीतून कॉल आलेला की त्याला आता 5 वर्ष पूर्ण झालेत ना, मग जो 5 वर्षाचा इंजेक्शन असतो ना तो घ्यायला त्याला शाळेत घेऊन जायचं होतं. मग जेव्हा मी ब्लाऊज कट करायला घेतलेले ना त्याच्या अगोदर मी त्याला अंगणवाडीतून तो इंजेक्शन देऊन पण घेऊन आलेली आणि ते बोललेले की म्हणजे त्याला स्कूलला वगैरे काय पाठवू नका, कारण ताप वगैरे येईल, त्याच्यामुळं मग मी त्याला स्कूलमध्ये काय पाठवलं नव्हतं. मग इकडे जेवण बनवता बनवता इकडे माझी मग त्याची लुडबुड पण चालू होती, कटिंग वगैरे आणि जो ब्लाऊज वगैरे शिवला ना तो मी त्याच्याकडे लक्ष देऊनच म्हणजे शिवला. आणि इकडे माझं जेवण पण चालू होतं. यावेळेला मला तर वाटतं तो होता इथं किचनमध्ये, त्याच्यासोबतच बोलता बोलता माझं इथंशी जेवण मी करून घेतलेलं आणि झालं बाबा इथंशी माझं जेवणाची पण तयारी. जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर मला थोडा वेळ जायचं होतं बाहेर, अशीच म्हणजे कुठे जायचं असलं की कसं व्यवस्थित सर्व असलं तर बरं वाटतं. मग काही खाऊच्या वगैरे गोष्टी पण घ्यायच्या होत्या.
जो मुलांसाठी लागतो तो. बाहेर गेल्यानंतर बसमध्ये जायचं होतं ना, मी त्याच्यामुळं मग मुलांना व्यवस्थित असं खाणं पिणं टाईमपाससाठी आणि दुसऱ्या पण काही गोष्टी घ्यायच्या होत्या, ते काही मी शूट केलं नाही, कारण कसा वेळ पण नव्हता आणि सर्व खरेदी करून व्यवस्थित घरी पण यायचं होतं पटकन, तर मग त्याच्यामुळं. सो चला तर मग तुम्हाला कसं वाटलं माझा आजचा हा व्हिडिओ आणि ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.